परभणीच्या राज्य परिवहन आगारामध्ये नादुरुस्त आणि भंगार बसेसचे प्रमाण वाढले असून या बसेसमुळे प्रवाशांना ऐनवेळी त्रासाला सामोरं जावं लागत आहे. अनेक वेळा धावत्या बसमध्ये खराब झाल्यामुळे बसमधून उतरून पुढे निघावे लागत आहे. असाच एक प्रकार परभणी शहरातील उड्डाणपुलावर झाला असून नादुरुस्त बसमुळे प्रवाशांना आपले सामान घेऊन पायी पायी जाण्याची वेळ आली. याकडे संबंधित यंत्रणेने लक्ष देऊन असे प्रकार होणार नाहीत याची काळजी घेणे गरजेचे आहे.
अर्ध्या रस्त्यावर बस फेल झाली. आम्ही आलो याच्यावरून आशेगाव.
कुठं जात होते?
परभणीला जातो.
काय झालं?
चंद्रपूरला जात होतो.
काय झालं?
ते गाडी हे झाली, ते बंद झाली.
आता काय मागणी आहे तुमची?
हा, मागणी म्हणजे गाडी दुसरी पाठवायला पाहिजे, गाडी दुरुस्ती करायला पाहिजे गाडी, नाही तर मग चांगली गाडी पाठवायला पाहिजे.
कुठं जात होते?
आता आम्हाला जायचं कुर्णेला.
काय झालं बसला?
बसला काय झालं काय माहिती, काय सांगाय ना तर काय इथं सोड इथं अर्ध्या वाटत आणून शनी डिपूलाही गाडी गेली नाही.
काय मागणी आहे तुमची आता?
मागणी काय, आम्हाला डिपूला नेऊन सोडायला पाहिजे होतं. भरपूर पैसे तर तिकटाचे घेतले. हा, मग आता पायानं जायचं म्हणजे किती बेजारी आता आमची. आता इथून ऑटोवाला मला फुकट नेणार आहे. हा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.